तर स्वागत आहे सर्वांचं पार्ट 2मध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे मी बँगलोर येथील बायोलॉजिकल झू पार्कला आलेलो आहे आणि ते दाखवतो आहे. तर हा बघा, हा नेक्स्ट प्राणी आहे जे की कोल्ह्यासारखं काहीतरी दिसतंय, मला पण व्यवस्थित दिसत नाही. दोनच होते ते पण, जास्त नव्हते. भरपूर जागा बनवलेली होती त्यांच्यासाठी. आणि ते तिकडं खिडक्या आहेत बघा, तिथून त्यांना खायला देतात वाटते, त्यामुळे ते तिकडेच फिरकत होते. तुम्हाला ओळखले कोणते प्राणी आहेत तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर चला जाऊया आता नेक्स्ट प्राण्यांकडे. बोला.
मैं चुप हूँ, मैं चुप हूँ।
हाँ, क्यों?
सब हर प्रजाति का एक एक जानवर रखा है इन्होंने।
दो दो है कहीं तक तो जो ज़्यादा अकाउंट में जो ज़्यादा अकाउंट में मिलते हैं ना वो बहुत सारे रखे, और जो एक रखने के लिए बहुत मेंटेनेंस।
एक डायनासोर भी रखा था इन्होंने। मेरे गांव में एक ईमू पालन करता है, 40 ईमू रखा हुआ और यहाँ 2-4 रखे हैं।
हमारे उधर एक मतलब वो मंदिर है, वहाँ पे एक महाराज है, उन्होंने भी रखे दो तीन लेकिन वो ऑस्ट्रिच है, ईमू नहीं।
सही है। अभी तक की रेटिंग है 1 आउट ऑफ 5।
यहाँ पर कौन है?
पाडी उतरा
किधर है वो?
हाइना है,
अरे वो उधर, और वो देखो
हाँ छुप गया था, कहाँ है? हाँ वो रहा।
<laughs> हमको फेंक देंगे वो. इसको शायद marathi में तरस बोलते हैं, वो यही है क्या? वो तो क्या सोया है घोड़े बेच के. हाँ, वो घोड़े बेच के सोया है.
घोड़े
<laughs> हा बघा, हा परत कोल्ह्यासारखा काहीतरी प्राणी आहे. तिथे सगळे नाव लिहिलेले होते, पण ऑब्व्हियसली मराठीमध्ये नाव लिहिलेले नव्हते, त्याच्यामुळे एवढं काही लक्ष नाही दिलं. आणि मी जास्तीत जास्त शूटिंगमध्येच बिझी होतो, त्याच्यामुळे मी सगळं वाचलं पण नाही. बाकीचे वाचत होते, सांगत होते, पण तिथं खूप चावचाव होती, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. आणि भरपूर होते, 5-6 होते. सगळे इकडून तिकडे फिरत होते, काही तिकडं भिंतीवरती बसलेले होते.
हे बघा, आता इथं काच नाही आहे तर इथून अजून व्यवस्थित दिसत आहेत आणि सगळे दिसत आहेत. हे बघा, तिकडं कोपऱ्यामध्ये बसलेले सगळे पलीकडच्याच कडेला प्राणी होते, अलीकडे नव्हते एवढे. आणि मी व्हिडिओ काढत होतो त्याच्यामुळे टाईम लागत होता, त्याच्यामुळे मुकुंद सर, आशिष सर मला सोडून पुढं जात होते. तसे थांबत होते पुढं, पण जात होते पुढं. आणि हे नेक्स्ट पिंजरा होता वाईल्ड डॉगचा, रानकुत्रा. त्याला काय म्हणतात मराठीमध्ये आपल्या इकडे काय मला लवकर लक्षात येत नव्हतं. पण हे बघा, हे असे काय दिसत आहेत, भरपूर होते हे पण. तिकडे 2-3 पिंजऱ्यामध्ये होते आणि बाकीचे मोकळे हिंडत होते, काही उन्हात झोपलेले होते. हे पण खूप सारे होते. म्हणजे नॉर्मली जे प्राणी कुठे पण इकडं तिकडं फिरतात ना, जे माणसाला हानी करत नाही, ते प्राणी भरपूर म्हणजे खूप क्वांटिटीमध्ये होते. आणि जे की वाघासारखे त्याच्यासारखे उगाच 1-2 1-2 होते. हे बघा, इथं उन्हात पण बसलेले आहेत, लवकर दिसत पण नव्हते, त्यांचा कलर उन्हामध्ये. आणि ते बघा पलीकडे घरं बनवलेले आहेत, प्राणी रात्रीच्या तिकडं राहत. नॉर्मली तर प्राणी कुठे पण राहतात, पण त्यांच्यासाठी घरं बनवले होते की त्याच्यामधून त्यांना अन्न टाकतात त्या खिडक्यामधून. हे बघा, ह्या 4 खिडक्या आहेत हा, की ज्याच्यामधून त्या प्राण्यांना अन्न टाकतात. हे बघा, उन्हात काही फिरत होते, काही लोळत होते. आणि त्यांची हेल्थ पण बरोबर दिसत नव्हते, जसं काही त्यांची काळजी चांगली घेत आहेत. सगळे हाडकं बिडकं दिसत होते. नॉर्मली जंगलातला प्राणी जंगलातच तंदुरुस्त राहतो, असं त्यांना कैद केल्यावरती तो कसा हे राहणार आहे, तंदुरुस्त राहणार आहे. त्याच्यामुळे तिकडं कोपऱ्यातले 2 फक्त येडे मारत होते, दुसरं काही नाही. इकडून तिकडं पळत आहेत. जंगलामध्ये त्यांची किती हे होत असेल. ते बघा, ते पलीकडे कोपऱ्यामध्ये कसे नुसते येडे मारतायत. तर चला आता नेक्स्ट इकडे बोटिंग एरिया होता आणि ऑब्विसली मध्ये एक मोटर लावून मोठा फवारा होता आणि सर्वजण बोटिंग करत होते. पण पाणी तर खूपच खराब होतं, पाण्याचा तर एकदम वास येत होता, गटरच्या पाण्यासारखं वाटत होतं. पण लोक करत होते बोटिंग, मस्त होती बोटिंग. नंतर बोटिंगची प्राईज पाहूया म्हटलं, बोटिंगची प्राईज बघितली तर एवढी काही प्राईज नव्हती, पण एरिया खूप बारीक होता. त्याच्यामुळं आशिष सर बोलले की नको, खूपच छोटा एरिया आहे, जर जास्त एरिया असता तर ठीक होता आणि पाणी पण चांगलं नाही आहे. बोललो ठीक आहे.
इथे तीन प्रकारच्या बोट होत्या. एक चार चार जणांना पॅडल बोट, दोन जणांना पॅडल बोट आणि एक रोरिंग बोट. रोरिंग बोट कसे होते ते मला पण नाही समजलं. पॅडल बोट हे बघा, हे असे होते. आणि मग तिथं आम्ही थोडेफार फोटो काढले, मस्त फोटो आलते, तुम्ही बघू शकता. आणि नेक्स्ट होता हिपोपोटॅमस. हे बघा, इथं दोन आहेत आणि इकडं पण दोन आहेत, पण ते इकडं भिंती चाडून घेत ते दिसतच नव्हते. किती जरी वर उभं राहिलं तरी ते दिसले नाही. म्हटलं हे काय लपाछपी खेळतायत का काय. नंतर जवळ गेलो, ते पलीकडचे जे दोन दिसत होते त्यांच्याकडे, तर हे पाहू शकता तुम्ही किती मस्त आहे. मस्त म्हणजे म्हशीवानी आहेत, त्यांचं सगळं म्हशीवानी कातडं दिसत होतं आणि सगळे पाण्यात होते, नुसतं नॉर्मल त्यांचं अंग वरती होतं. श्वास घेण्यासाठी बराच वेळाने हळूच थोडं नाक वर काढायचे, बाकी तोंड बिंड सगळं पाण्यात असायचं. आणि ते बघा तिकडं पण दोन आहेत, पण ते एकच दिसतंय, दुसरं दिसलंच नाही. पण चार आहेत हिपोपोटॅमस. त्याच्यानंतर आले सर्वांनाच परिचित असणारे हरिण. आणि ते बाराशिंगी म्हणतात ना काहीतरी, तसले त्या प्रकारचे हरिण होते. ते बघा, त्यातलं शिंगाचं एकच होतं तेवढं. ते बघा, त्याचे शिंग बघा कसले आहेत आणि किती मोठं आहे ते. बाकीच्यांना शिंग नव्हते, ते एकट्याला शिंग होते. बाकीचे काही आतमध्ये असतील तर माहीत नाही, पण बाहेर ते एकाला शिंग दिसत होते. आणि ह्या सगळ्यांची देखभाल करण्यासाठी तिथे एक मॅडम बसलेल्या होत्या. आणि नेक्स्ट डबल हे हरिणच होते, पण हे वेगळे होते. यांना फक्त दोनच शिंग होते आपल्या शेळ्यांसारखे. त्यातले पण दोन भांडण करत होते. म्हटलं अरे त्यांचं चालू द्या भांडण, म्हटलं आपण बघून घेऊया, आनंद घेऊया. आणि चला भेटूया आता नेक्स्ट पार्टमध्ये. पुढे पण अजून भरपूर सारे प्राणी आहेत, तुम्हाला व्यवस्थित दाखवले पाहिजेत. त्यासाठी हा मी सगळं पार्टमध्ये सिरीज चालू केलेली आहे, कारण की एकामध्ये बनवली ना तर तुम्हाला पण आनंद घेता येणार नाही. त्याच्यामुळे ह्या व्हिडिओला मी स्पीड वगैरे काही दिलेलं नाही आहे. मस्तपैकी आनंद घ्या आणि भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. चला बाय बाय.